जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेमध्ये आणि ठिकाणी जे काही सीटेट परीक्षेमध्ये महत्त्वाचे तुम्हाला शिवाजी महाराजांसंदर्भात परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र संदर्भात बघा जो घटक आहे, तर ह्याच्यामध्ये आता सामाजिक शास्त्र आपल्याला 60 मार्कासाठी असतो आणि परिसर अभ्यास जो असतो पेपर 1मध्ये आपल्याला 30 मार्कासाठी असतो. तर ह्याच्यामध्ये जे काही मागील परीक्षेमध्ये टीईटी परीक्षेमध्ये किंवा सीटेट परीक्षेमध्ये बघा शिवाजी महाराजावर आधारित सध्या बरेचसे जे काही प्रश्न आहेत तर ते सध्या विचारण्यात आले होते. आणि हे प्रश्नाचा जो काही सोर्स आहे तर तो म्हणजे इयत्ता ह्या ठिकाणी तिसरी ते सातवीपर्यंत जो काही शिवाजी महाराजांसंदर्भात बघा त्या इयत्तेमध्ये इतिहासाच्या पुस्तकामध्ये सध्या नमूद असलेले जे काही पाठ आहे, मग त्याच्यामध्ये शिवाजी महाराजाच्या जन्मापासून तर शिवाजी महाराजांनी कोणकोणते पराक्रम केले, कोणकोणत्या लढाया लढल्या, त्यानंतर त्यांनी कोणते किल्ले बांधले, त्या संदर्भात संपूर्ण जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सध्या आपण ह्या ठिकाणी इयत्ता जे काही क्रमिक तिसरी ते सातवीच्या पुस्तकामधून जे काही टॉपचे 50 प्रश्न आहे वन लाईनर, तर ते सध्या बघा वारंवार जे विचारले गेले तर त्या प्रश्न सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किमान 4 ते 5 मार्कासंदर्भात बघा निश्चित फायदा होईल. तर हे 50 प्रश्न असेल तर हे 50 प्रश्न तुमच्या डोळ्याच्या खालून गेले म्हणजे तुमच्या या ठिकाणी पाठे होऊ शकतात. तर चला तर बघूया आपण महत्त्वाचे ते शिवाजी महाराजांच्या आधारावर सध्या 50 वन लाईनर प्रश्न. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला आपण बघूया की शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला. तर हा प्रश्न सध्या मागे देखील बघा विचारण्यात आला होता. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1930 ह्या रोजी सध्या बघा झाला होता. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला तर शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक 3 बघूया, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? तर शहाजीराजे भोसले हे त्यांचे वडील होते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर शिवाजी महाराजांची आई कोण होती? तर जिजाबाई शिवाजी महाराजांच्या आईचं नाव, हे लक्षात असू द्या. शिवाजी महाराजांनी कोणता राज्याभिषेक केला होता? तर हिंदवी स्वराज्य स्थापनेसंदर्भात महत्त्वाचं त्यांनी जे काही राज्याभिषेक असेल किंवा जे महत्त्वाचं जे कार्य आहे तर ते ह्या ठिकाणी केलेलं होतं. शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक कधी त्या ठिकाणी झालं होतं? तर 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सध्या झाला होता. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? तर रायगड किल्ल्यावरती सध्या बघा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. आणि जो सध्या इथे 6 जून 1674 हे जो कालावधी आहे तर ह्या कालावधीमध्ये सध्या त्यांचा राज्याभिषेक झाला होता. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तर समर्थ रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु होते. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धनीतीचा वापर केला होता? तर महत्त्वाचं बघा गानिमी कावा जी युद्धनीती आहे तर त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर सध्या त्यांनी केला होता. शिवाजी महाराजांनी कोणता पहिला किल्ला जिंकला? इथं जो काही पहिला किल्ला असेल तर त्या संदर्भात प्रश्न आहे, तर तोरणा जो किल्ला होता तर हा शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला होता. शिवाजी महाराजांनी आग्र्यातून बघा कसे सुटले होते? शिवाजी महाराज जे आहे ते आग्र्यातून कसे सुटले होते? तर फळाच्या टोपल्यातून ते सध्या बघा बसून आले होते आणि त्या पद्धतीने शिवाजी महाराज आग्र्यातून सध्या सुटले होते. शिवाजी महाराजांनी कोणत्या मुस्लिम शासकासोबत तह केला होता? तर बघा जो आदिलशाह होता तर त्या आदिलशाहसोबत शिवाजी महाराजांनी सध्या बघा तह केला होता.
प्रश्न क्रमांक 13, शिवाजी महाराजांचा शूर सेनापती कोण होता? तर शूर सेनापती नेताजी पालकर जे होते, तर हे शिवाजी महाराजांचे बघा शूर सेनापती होते. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या, महत्त्वाचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कोणत्या गव्हर्नरला या ठिकाणी पराभूत केले होते? तर शाहिस्ते खान जो होता तर तो शाहिस्ते खानाला सध्या बघा शिवाजी महाराजांनी पराभूत ह्या ठिकाणी केलेलं होतं लढाईमध्ये. प्रश्न क्रमांक 15, शिवाजी महाराजांच्या नौदलाचे प्रमुख कोण होते? हा प्रश्न देखील मागे विचारण्यात आला आहे, IMP प्रश्न आहे. तर नौदलाचे प्रमुख कोण होते? तर मुरारबाजी देशपांडे हे शिवाजी महाराजांचे नौदल प्रमुख होते. तर हा प्रश्न लक्षात असू द्या. जे काही नौदल होते तर त्याचे प्रमुख कोण होते? तर मुरारजी बाजी देशपांडे, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 16, शिवाजी महाराजांच्या आरमाराचे नाव काय होते? तर मराठा आरमार म्हणून सध्या शिवाजी महाराजांचे जे आरमार होते म्हणजे जे काही सैनिक होते तर त्यांचं ह्या ठिकाणी नाव होतं. शिवाजी महाराजांनी कोणते प्रमुख बंदर जिंकले? तर या ठिकाणी जे बंदर आहे तर ते बंदर बघा जंजिरा जो काही बंदर आहे तर ते सध्या त्यांनी जिंकले होते. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांची मुलगी कोण होती? तर शिवाजी महाराजांची मुलगी कोण होती? तर सखुबाई ही होती. शिवाजी महाराजांची पत्नी कोण होती? तर बघा सईबाई ही शिवाजी महाराजांची पत्नी होती. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर कोण बसले? शिवाजी महाराजांचा बघा त्या ठिकाणी मृत्यू झाला, त्यानंतर गादीवर कोण बसले? तर संभाजी महाराज. शिवाजी महाराजांनी कोणता नवीन कर सुरू केला होता? शिवाजी महाराजांचा त्या कालावधीमध्ये नवीन जो कर होता एक होता चौथाई आणि दुसरं जे आहे तर ते सरदेशमुखी, हे जे दोन नवीन कर सध्या शिवाजी महाराजांनी सुरू केले होते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ब्राह्मणाने केला होता? हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता, IMP प्रश्न आहे. तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जे काही गागाभट होते तर त्या गागाभटने सध्या बघा केलेला होता. तर हा प्रश्न देखील लक्षात असू द्या. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न क्रमांक 23, शिवाजी महाराजांनी कोणत्या शत्रूला त्याच्या अटकेतून बघा सोडले होते? शिवाजी महाराजांनी कोणत्या शत्रूला त्यांच्या अटकेतून सोडले होते? तर अफजल खानाला सध्या सोडले होते. प्रश्न क्रमांक 24, शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी सुरतेवर स्वारी केली? तर या ठिकाणी बघा जे काही 1664मध्ये महत्त्वाची जी काही सुरतेवर स्वारी ही शिवाजी महाराजांनी केली होती. तर हा प्रश्न देखील महत्त्वाचा होता, हा देखील विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर हा देखील तुम्ही पाठ असू द्या, जेणेकरून ह्या प्रश्न जे आहे ते रिपीट सध्या तुम्हाला होताना दिसून येईल. शिवाजी महाराजांची राजधानी या ठिकाणी बघा, शिवाजी महाराजांची जी राजधानी होती तर ती कोणती होती? तर रायगड जी आहे तर ती शिवाजी महाराजांची राजधानी होती. तर हे जे संपूर्ण जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे प्रश्न बघा, हे प्रश्न तुम्ही तोंडपाठ होऊ द्या, एकदा सोडून दोनदा व्हिडिओ बघा, संपूर्ण जे काही प्रश्न असेल शिवाजी महाराजांसंदर्भात ते तुमचे तोंडपाठ होतील. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांची या ठिकाणी बघा, शिवाजी महाराजांनी काशीची यात्रा कधी केली किंवा कधी झाली? तर 1666मध्ये सध्या शिवाजी महाराजांनी काशीची जी यात्रा आहे तर ती सध्या केली होती.
प्रश्न क्रमांक 27, शिवाजी महाराजांनी कोणत्या शत्रूला मारले होते? तर अफजल खानचा वध आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांनी सध्या केला होता. प्रश्न क्रमांक 28, शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय होते? तर बघा शिवाजी राजे भोसले हे शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव होतं. शिवाजी महाराजांनी किती किल्ले जिंकले होते? तर शिवाजी महाराजांनी सुमारे 300 प्लस जे किल्ले आहेत तर ते सध्या बघा त्यांनी जिंकले होते. तर हे देखील लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 30 आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्याचे मुख्यालय कुठे होते? हा प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. तर रायगड ह्या ठिकाणी सैन्यांचे मुख्यालय होते. प्रश्न क्रमांक 31, शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला होता? तर इथं बघा सिंधुदुर्ग जो किल्ला आहे तर तो सिंधुदुर्ग किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला होता. प्रश्न क्रमांक 32, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याच्या स्वराज्याची बघा राजधानी म्हणून घोषित केली होती किंवा राजधानी बनवली होती? तर रायगड जे आहे तर रायगड किल्ल्याला सध्या शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून घोषित केली होती. तर हा प्रश्न देखील मागे विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न IMP करून ठेवा. प्रश्न क्रमांक 33 बघूया. प्रश्न क्रमांक 33, शिवाजी महाराजांची आई जिजाबाई कुठे वाढल्या किंवा त्यांचं जे काही बालपण असेल कुठे झालं? तर इथं बघा सिंदखेड आहे, सिंदखेडा राजा, तर त्या ठिकाणी सध्या त्यांचं संपूर्ण जे काही बालपण असेल तर ते गेलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वय काय होतं? शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा शिवाजी महाराज ह्या त्यांचं वय 44 वर्ष होतं. पुढचं बघा, शिवाजी महाराजांनी कोणत्या धर्माचा प्रचार केला? तर हिंदू धर्माचा शिवाजी महाराजांनी प्रचार केला होता. शिवाजी महाराजांची नौदलाची बघा ताकद कशी होती? खूप शक्तिशाली होती. जे काही नौदल होते तर ते नौदल बघा खूप शक्तिशाली सध्या त्या काळी होते. शिवाजी महाराजांची जी काही शासन पद्धती बघा कशी होती? शासन पद्धती इथं विचारलं येतं तर धर्मनिरपेक्ष शासन पद्धती आपल्याला शिवाजी महाराजांची सांगता येईल. शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला कोणता होता? हा प्रश्न बघा महत्त्वाचा आहे. तर रायगड जो किल्ला आहे तर तो शिवाजी महाराजांच्या इतर किल्ल्यांपेक्षा आवडता किल्ला म्हणून सध्या होता. शिवाजी महाराजांनी बघा कसे शासक होते? शिवाजी महाराज जे आहे तर ते कसे या ठिकाणी शासक होते? तर न्यायपूर्ण आणि लोकाभिमुख म्हणजे लोकांचा विचार करणारे आणि संपूर्ण जे काही न्यायपूर्ण त्या ठिकाणी दृष्टीचे सध्या शिवाजी महाराज आहे तर ते शासक सध्या आपल्या जे काही महाराष्ट्रामध्ये होऊन गेले आहे. शिवाजी महाराजांचे शत्रू कोण होते? तर शत्रू बघा शिवाजी महाराजांचं मुघल आणि आदिलशाही हे जे होते तर हे प्रमुख जे काही शत्रू सध्या होते आणि ह्यांच्याचबरोबर संपूर्ण जे काही लढाया असेल तर त्या सध्या बघा ह्यांनी शिवाजी महाराज आणि मुघल किंवा शिवाजी महाराज आणि आदिलशाही तर ह्यांच्या विरुद्ध सध्या संपूर्ण जे काही लढाया असेल तर त्या सध्या झालेल्या आपल्याला इतिहासामध्ये नमूद आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 41, शिवाजी महाराजांचे पहिले युद्ध बघा कोणत्या किल्ल्यावर झाले? हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. हा प्रश्न विचारण्यात आला आहे मागे की शिवाजी महाराजांचं पहिलं युद्ध कोणत्या किल्ल्यावर झाले? तर तोरणा जो काही किल्ला आहे तर ह्या तोरणा किल्ल्यावर सध्या बघा पहिलं युद्ध शिवाजी महाराजांचं झालं होतं. त्यानंतर बघा शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून स्वराज्याचा ध्वज आहे तर तो सध्या फडकवला होता?
तर सिंहगड जो आहे सिंहगड, तर ह्या सिंहगडावरनं सध्या शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा जो ध्वज आहे तर तो सध्या फडकावला होता. हा प्रश्न देखील मागे विचारण्यात आला आहे, IMP प्रश्न आहे. तर हे प्रश्न सध्या रिपीट होताना आपल्याला दिसून येईल. पुढचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांच्या मृत्यूची तारीख काय आहे? तर शिवाजी महाराजांचं 3 एप्रिल 1680 मध्ये सध्या ह्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. शिवाजी महाराजांचं पुत्र कोण होता या ठिकाणी प्रश्न आहे. तर संभाजी महाराज हे जे आहे तर शिवाजी महाराजांचे पुत्र होते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 45, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य कसे स्थापन केले होते? तर बघा गनिमी कावा आणि शौर्याने हे जे हिंदवी स्वराज्य आहे तर ते सध्या शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं होतं. प्रश्न क्रमांक 46, शिवाजी महाराजांनी कोणत्या शत्रूशी बघा तह केला होता? तर जो काही मुघल आहे मुघल, तर त्या मुघलशी सध्या शिवाजी महाराजांनी तह केला होता. प्रश्न क्रमांक 47, शिवाजी महाराजांचा बघा अंत्ययात्रा कुठे झाली होती? तर रायगड जो काही किल्ला आहे तर त्या किल्ल्यावरती सध्या शिवाजी महाराजांची अंत्ययात्रा झाली होती. प्रश्न क्रमांक 48, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी कोणता मंत्र वापरला गेला? बरोबर, तर ह्यासाठी बघा चक्रवर्ती सम्राट ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांसाठी महत्त्वाचा जो काही मंत्र आहे तर तो सध्या राज्याभिषेक वेळी वापरला गेला होता. प्रश्न क्रमांक 49, शिवाजी महाराजांनी कोणते किल्ले लढाईशिवाय जिंकले होते? हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. तर जो काही पन्हाळा किल्ला आणि पुरंदर किल्ला, तर हे फक्त दोन किल्ले आहे, तर हे दोन किल्ले लढाईशिवाय सध्या बघा जिंकले होते. आणि शिवाजी महाराजांनी जवळपास 300+ जे किल्ले आहे तर ते किल्ले सध्या बघा त्यांनी संपूर्ण जे काही आहे लढाई असेल आणि ह्या ठिकाणी लढाईविना तर हे किल्ले इकडे एवढे जे आहे 300+ किल्ले सध्या संपूर्ण त्या ठिकाणी जिंकले होते. प्रश्न क्रमांक 50, शिवाजी महाराजांनी मुघलावर किती वेळा स्वारी केली होती? तर बघा शिवाजी महाराजांनी मुघलांवर अनेक वेळा स्वारी केली होती आणि अनेक वेळा मुघल जे होते तर त्यांना बघा पळवून लावलं होतं. आणि अशा पद्धतीने शिवाजी महाराजांसंदर्भात आपल्याला जे काही त्यांच्या कालावधीमध्ये संपूर्ण जे काही घडामोडी असेल तसेच ज्या महत्त्वाच्या परीक्षेच्या दृष्टीने TET परीक्षेमध्ये बघा शिवाजी महाराजावरती हमखास सध्या प्रश्न विचारण्यात आला आहे. मागील जे 2000 ह्या ठिकाणी बघा 13 पासून तर 2021 पर्यंत जर तुम्ही प्रश्नपत्रिका बघितल्या TETच्या तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांसंदर्भात आपल्याला 2 ते 3 प्रश्न सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही परिसर अभ्यास असेल किंवा सामाजिक शास्त्र असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहे. तर फक्त ह्याच घटकावरती तुम्हाला इथं जे काही 2 ते 3 जास्तीत जास्त बघा 4 प्रश्न सध्या इथं पाहायला मिळत आहे. तर हा घटक तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर अजून देखील तुम्हाला सखोल जर माहिती शिवाजी महाराजांसंदर्भात पाहायची असेल तर त्यासाठी बघा जे काही क्रमिक पुस्तकं आहे तर ते तुम्हाला 3री ते 7वीपर्यंतची जी काही क्रमिक पुस्तकं आहे तर त्याच्यामधला शिवाजी महाराजांचा सध्या बघा जन्मापासून तर त्यांनी काय काय त्या ठिकाणी बघा किल्ले जिंकले संपूर्ण जे काही असेल तर ते तुम्हाला सखोल जर असेल तर ते क्रमिक पुस्तके तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल. ती क्रमिक पुस्तके आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर सध्या तिसरी ते सातवीमध्ये जे महत्त्वाचे सध्या बघा प्रश्न होते शिवाजी महाराजांसंदर्भात तिसरी ते सातवीच्या पुस्तकामधून हे जे काही प्रश्न आहे तर हे प्रश्न आपण टॉपचे 50 प्रश्न सध्या इथं काढले होते. तर हे महत्त्वाचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, शेअर करा. एक दोनदा व्हिडिओ बघितला तर संपूर्ण प्रश्न तुमचे पाठ होऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये इतर जे काही तिसरी ते सातवीची जी पुस्तकं आहेत तर ती वाचण्यासंदर्भात या ठिकाणी जो वेळ असेल तर तो या ठिकाणी वाचू शकतो. तर ही PDF देखील टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, ती एकदा डाउनलोड करा आणि संपूर्ण जे वन लाईनर असेल तर ते एकदा वाचून घ्या. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मराठी संदर्भात बघा, व्याकरण संदर्भात सध्या प्लेलिस्ट आहे, बालमानसशास्त्र आणि अध्यापन संदर्भात प्लेलिस्ट दिलेली आहे. तसंच बघा जे काही परिसर अभ्यास असेल आणि सामाजिक शास्त्र त्या संदर्भात देखील प्लेलिस्ट आहे. आणि महत्त्वाचं या ठिकाणी जे काही हिंदी संदर्भात तर हिंदी संदर्भात देखील प्लेलिस्ट आहे, तर ती तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे IMP प्रश्न असेल कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त IMP त्या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे व्हिडिओ आहे तर ते तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. तर सध्या हे एक महत्त्वाचा शिवाजी महाराजांसंदर्भात टॉपिक होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.